आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा शिक्षक भरतीच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाचा असा आहे. दुसऱ्या टप्प्यातील राहिलेली शिक्षक भरती आणि स्वप्रमाणपत्रातील दुरुस्ती या दोन्हीही अनुषंगानं आजचं पत्र हे अत्यंत महत्त्वाचं असं आहे. दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस हे शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचं पत्र माननीय आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यांना पाठविण्यात आलेलं आहे. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. राज्यामध्ये पहिल्या टप्प्यातील शिक्षक भरती ही पूर्ण झाली असून आता दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक भरती पूर्ण करण्यासाठी राज्य सरकार प्रयत्न करताना दिसत आहे. अर्थात विधानसभेची आचारसंहिता लागण्याच्या आधी ही शिक्षक भरती पूर्ण व्हावी आणि शिक्षक आपापल्या शाळेवर रुजू व्हावे अशी अपेक्षा आपण व्हिडिओच्या सुरुवातीलाच या पत्राच्या माध्यमातून व्यक्त करूया. महोदय, उपरोक्त विषयाबाबतच्या आपल्या संदर्भीय पत्रास अनुसरून आपणास पुढील प्रमाणे सूचना देण्यात येत आहे. बिंदू नामावलीतील त्रुटीबाबत सर्वच जिल्हा परिषदांकडून शहानिशा करण्याबाबत माननीय मंत्री महोदयांनी दिलेल्या निर्देशानुसार दहा टक्के जागा राखून ठेवण्यात आल्या होत्या. या अनुषंगाने जिल्हा परिषदांचे नियुक्ती प्राधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी यांचेकडून बिंदू नामावली अद्ययावत असल्याबाबत तसेच यामध्ये कोणत्याही त्रुटी नसल्याबाबत शहानिशा करून दहा टक्के रिक्त पदभरतीबाबत प्रमाणपत्र घेऊन दुसऱ्या टप्प्यातील भरतीमध्ये रिक्त दहा टक्के पदभरतीचा समावेश करण्यात यावा. भरती प्रक्रियेमधील अपात्र, गैरहजर व रुजू न झालेल्या उमेदवारांमुळे रिक्त राहिलेली पदे उर्वरित उमेदवारांमधून गुणवत्तेनुसार भरणे हा भरती प्रक्रियेचाच एक भाग आहे. यानुसार यापुढील सर्व भरती प्रक्रियेमध्ये अपात्र, गैरहजर व रुजू न झालेल्या उमेदवारांमुळे रिक्त राहिलेली पदे उर्वरित उमेदवारांमधून गुणवत्तेनुसार भरण्यात याव्यात. तसेच शासन निर्णय दिनांक दहा अकरा दोन हजार बावीस अन्वये शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीनंतर पदभरतीसाठी आवश्यकतेनुसार तीन महिन्यातून एकदा व्यवस्थापनाकडून पोर्टलवर जाहिराती घेण्यात येतील अशी तरतूद करण्यात आलेली आहे. यानुसार आपण प्रस्तावित केल्यानुसार खाजगी शैक्षणिक संस्थांना जाहिराती देण्याची सुविधा देण्याबाबत आवश्यक ती कार्यवाही करण्यात यावी.
महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गांकरिता अधिनियम दोन हजार चोवीस राज्यात दिनांक सव्वीस दोन दोन हजार चोवीस पासून लागू करण्यात आला आहे. या अनुषंगाने सामान्य प्रशासन विभागाने विविध शासन निर्णय व पत्राद्वारे वेळोवेळी दिलेले निर्देश व सूचना विचारात घेऊन नवीन येणाऱ्या जाहिरातीमध्ये सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास एस ई बी सी या प्रवर्गाकरिता विहित आरक्षण विचारात घेऊन पवित्र पोर्टलवर जाहिराती देण्याबाबत सर्व नियुक्ती प्राधिकाऱ्यांना सूचना देण्यात याव्यात. शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीस अनुसार चालू शिक्षक भरतीमध्ये उमेदवारांनी त्यांच्या स्वप्रमाणपत्रामध्ये खुला व आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक असा प्रवर्ग नमूद केलेल्या उमेदवारांना सद्यस्थितीत सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गाकरिता असलेले आरक्षण व कुणबी नोंदीच्या आधारे इतर मागास प्रवर्गात येणारे आरक्षण प्राप्त होत आहे. यास्तव सदर उमेदवारांना यापुढील येणाऱ्या जाहिरातीमध्ये प्राप्त होणारे आरक्षणाचा लाभ घेण्यासाठी स्वप्रमाणपत्रामध्ये बदल करण्याची संधी देण्यात यावी. तसेच शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीसच्या आधारे यापूर्वी स्वप्रमाणपत्रामध्ये शैक्षणिक व व्यावसायिक अर्हतेबाबतची माहिती उमेदवारांनी नोंद न केल्याने केवळ तांत्रिक चुकीमुळे उमेदवारांना त्यांनी अर्हता प्राप्त करूनही अशा उमेदवारांना विचारात घेण्यात आले नाही. यास्तव दिनांक बारा दोन दोन हजार तेवीस पूर्वी विहित अर्हता प्राप्त असणाऱ्या सर्व उमेदवारांना यापुढील जाहिरातीमध्ये भाग घेण्याची संधी देण्याकरिता स्वप्रमाणपत्रामध्ये दुरुस्ती करण्याची संधी देण्यात यावी, असं माननीय कक्ष अधिकारी महाराष्ट्र शासन यांनी या पत्राच्या माध्यमातून कळवलेलं आहे. सदर पत्र आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.